जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. नागपूरमध्ये जे औरंगजेबच्या कबरीवरून जाळपोळ झाली त्याचा आम्ही सर्वजण निषेध व्यक्त करतो. ज्या औरंगजेबाने स्वतःच्या बापाला हलाल करून मारलं, पोरांना हलाल करून मारलं, ज्यांनी जिवंतपणे बापाला कैद करून ठेवलं, अन्न पाणी दिलं नाही, ज्या शहाजहांनी औरंगजेबाला सांगितलं होतं की हिंदू बांधवांचा आदर्श घे, हिंदू बांधव वडिलांना मेल्यानंतर श्राद्ध घालून जेवू घालतात, तू जिवंतपणे पाणी पाजत नाही, अशा औरंगजेबाचं मुस्लिम लोक समर्थन करू नये ही मुस्लिम बांधवांना विनंती आहे. जो स्वतःच्या बापाचा पोरांचा नाही झाला तो तुमचा कधी होईल? सरकारला विनंती आहे, ज्या लोकांनी जाळपोळ केली त्यांचे घरं पाडल्या जावं. खोका भोसल्याचं जसं घर पाडलं तसं त्या जाळपोळ करणाऱ्यांचे घरं पाडले जावा. स्फोटक बोलणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी आणि पोलिसांवर राजकीय दबाव न आणता पोलिसांना स्वतंत्र अधिकार दिले पाहिजे. म्हणजे पोलीस सगळ्यांना वठणीवर आणतील. राजकीय दबावापोटी असे कृत्य घडत आहे. महाराष्ट्र पोलिसांना सगळ्यांनी मदत करायची आहे. कुणी हिंसाचार घडू द्यायचा नाही. जर कोणी असं कृत्य करत असलं तर पोलिसांच्या ताब्यात द्यायचं आहे. चुकीचे मेसेज व्हायरल होत असतील तर ते ताबडतोब डिलीट करायचे आहे, पुढं फॉरवर्ड करायचे नाही. एवढं शहाजहानने स्वतःच्या बायकोसाठी आग्र्याचा ताजमहल बांधला, औरंगजेबाने बायकोसाठी बीबीचा मकबरा बांधला, तो पाडणार का? इंग्रजांनी आपले किल्ले पाडले, आपण आपले किल्ले जतन करू शकत नाही. कसाबची बॉडी जी गाडली आहे ती काढणार का? म्हणजे आपण काय काय पाडणार? सर्व बांधवांना विनंती करतो की कुणीही हिंदू मुस्लिम वाद लावू नका. हिंदू मुस्लिम सर्वजण एक आहेत, नेक आहेत, सगळेजण शांततेत राहण्यासाठी इच्छुक आहे. अत्यंत क्रूर शासक होता, त्याचं समर्थन मुस्लिम बांधवांनी करू नये ही विनंती हिंदू बांधवांना विनंती आहे. सगळ्यांनी शांततेत राहायचं आहे. रमजानचा पवित्र महिना आहे. मुस्लिम आणि हिंदू ऐक्याचं आपलं महाराष्ट्र हे प्रतीक आहे. जगभर सगळे हिंदू मुस्लिम सगळेजण एक राहतात. कुणी त्यामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करू नका. शांतता ठेवा. जय शिवराय.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, नागपूरमध्ये जो हिंसाचार घडतोय किंवा पोलिसांच्या वरती जी दगडफेक केली जाते आणि औरंगजेबाची कबर आणि इतर मुद्दे हे सध्या प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. तर अशाच या प्रकरणावरती सचिन हावळे पाटील यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. औरंगजेब जो कधीच स्वतःच्या बापाचा झाला नाही तो इतर कुणाचा कसा होणार? आणि जे मुस्लिम बांधव आहेत त्यांनी अशा व्यक्तींचं समर्थन करणं योग्य नाही, अशा आशयाचं किंवा या आशयाचं वक्तव्य या ठिकाणी सचिन हावळे पाटील यांनी केलेलं आहे. तर मंडळी, सध्या महाराष्ट्रामध्ये आणि स्पेशली नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात हिंसाचार बघायला मिळतो आहे.
पोलीस बांधव त्यांच्यावरती दगडफेक केली जाते, पोलिसांवर दगडफेक केली जाते, त्याचबरोबर जाळपोळ होतीये. काही ठिकाणी अशा घटना ह्या ऐकिवात आहेत. दगडफेक करणाऱ्या मंडळींचे व्हिडिओ समोर येत आहेत, पोलिसांवर दगडफेक केल्या जाते. या सगळ्या गोष्टींचे पडसाद हे सभागृहात देखील उमटतात. सध्या अधिवेशन सुरू आहे. अधिवेशन काळामध्ये अशा गोष्टी घडतात आणि त्यावरनं देखील मोठे गदारोळ सभागृहात बघायला मिळतात. फडणवीसांवरती टीका केली जाते. काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी टीका केली आहे. त्यावरनं माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील टीकास्त्र सोडलेलं आहे. तुमचे का डोळे काढून घेतलेत का, किंवा तुमच्या का जीभ हसाडली आहे का, आणि तुम्ही का आणि कशामुळे फडणवीसांना औरंगजेबाची उपमा देता, अशा आशयाचं स्टेटमेंट काही वेळापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेलं आहे. फडणवीसांवरती गंभीर असे आरोप होत आहेत आणि त्यानंतर आता या संपूर्ण प्रकरणाला एक वेगळं वळण लागतं आहे. म्हणजे काही दिवसांपूर्वी छावा हा सिनेमा प्रदर्शित झाला. शिर्के बंधूंचा यामध्ये सहभाग होता नव्हता यावरून देखील बराच गदारोळ बघायला मिळाला. त्यानंतर आता औरंगजेब आणि त्याची कबर, औरंगजेबाची कबर आणि त्यावरनं देखील मोठमोठे प्रताप आता घडताना दिसतात. छत्रपती संभाजीनगर, पूर्वीचं औरंगाबाद या ठिकाणी, खुलताबाद या ठिकाणी असलेली औरंगजेबची कबर आणि त्यावरनं मोठ्या प्रमाणात राजकीय युद्ध, शीतयुद्ध सध्या सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणावर सचिन हावळे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. तर मंडळी, हे संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.